Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य. ओम साई मित्र मंडळ इगतपुरी यांच्या वतीने इगतपुरी ते शिर्डी भव्य पालखी पदयात्रेचं आयोजन दिनांक पंचवीस ते एकोणतीस जानेवारी दरम्यान करण्यात आलं होतं. या पदयात्रेची सुरुवात इगतपुरी इथून ढोल ताशांच्या गजरात आणि साईनामाच्या जयघोषात मोठ्या उत्साहात झाली. साईंच्या पालखीची भव्य मिरवणूक इगतपुरी शहरातून काढण्यात आली. यावेळी शहरात साई भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. भाविकांनी पालखीवर पुष्पवृष्टी करत आणि दर्शन घेत त्यानंतर पालखी शिर्डीकडे प्रस्थान झाली. सदर पालखी खालची पेठ इथं दाखल होताच श्री साई सहाय्य समितीच्या वतीनं भाविकांचं भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी पालखीचं पूजन करून आरती करण्यात आली. तसंच पदयात्रेतील साई भक्तांची अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी पालखी प्रमुख यांचा सत्कार करण्यात आला. ही पदयात्रा भक्तिमय वातावरणात शिस्तबद्ध पद्धतीनं आणि मोठ्या उत्साहात साई भक्तांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतल्यानं संपूर्ण परिसर साईमय झाला होता. यावेळी पालखीचं पुढं प्रस्थान झालं. Swati Shelar, Swarajya news Marathi, Igatpuri.